नमस्कार, मी तुळशीदास भुईटे, Muktpeeth स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल. आजचा दिवस स्फोटक ठरला. तुम्ही पाहत असाल सगळीकडे त्याच बातम्या दिसत आहेत. दिल्लीत, आपल्या राजधानी दिल्लीत लाल किल्ल्याजवळ संध्याकाळी 6:55 दरम्यान एका धावत्या कारमध्ये जो स्फोट झाला तो अद्याप दहशतवादी स्फोट आहे, दहशतवाद्यांचा घातपात आहे की आणखी काय, ते स्पष्टपणे आता मी बोलायला सुरुवात केली तरी सुद्धा स्पष्ट झालेले नाही, तसं काही सांगण्यात आलेलं नाही. परंतु जी माहिती समोर येते आहे, जी तीव्रता दिसते आहे, जे आकडे सांगितले जातात आहे, त्यातून खूपच गंभीर असाच हा स्फोट असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. आकडे वेगवेगळे आहेत. अधिकृत आकडा आतापर्यंतचा 8 जणांचा मृत्यू झाल्याचा आहे, तर 24 पेक्षा जास्त जखमी झाल्याचा आहे. काही ठिकाणी त्यापेक्षा जास्तही आकडा सांगितला जातोय. देशाचे गृहमंत्री अमित शाह काही वेळापूर्वीच स्फोटाच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पंतप्रधानांनी सुद्धा या संपूर्ण जो स्फोट झाला त्याची माहिती घेतलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे देशाच्या ज्या वेगवेगळ्या यंत्रणा या बाबतीत काम करण्यामध्ये इंटेलिजन्स ब्युरो असेल, IB, तसंच CRPF या सर्वांच्या संपर्कात आहेत. दिल्ली पोलीस तर थेट केंद्रीय गृह मंत्रालयात रिपोर्टिंग करत असते, त्यामुळे त्याचीही माहिती घेतली जाते. नेमका स्फोट कसा झाला हे जरी अद्याप स्पष्ट नसलं तरी गंभीर असंच हे आहे. त्याचं कारण असं आहे की राजधानी दिल्लीत घडलंय, लाल किल्ल्याजवळ घडलंय आणि त्यातही पुन्हा गेल्या काही दिवसात आपल्या देशात दहशतवादी घातपाताचा कट उधळल्याचा दावा करत मोठ्या प्रमाणावर स्फोटकं जप्त झालेली आहेत आणि तीही थोडी थडकी नाही आहेत. 2991 किलोपेक्षाही जास्त स्फोटकं जप्त झालेली आहेत. 2910 किलो पेक्षाही जास्त स्फोटक आहेत आणि ती सुद्धा कुठे जप्त झाली आहेत तर दिल्लीपासून अवघ्या काही किलोमीटरवर मतदार सामोरे जाणार आहेत. नेमकं काय, बिहारची सत्ता कुणाकडे, त्याचा दुसरा टप्पा असणार आहे. त्या पार्श्वभूमीवर देशाच्या राजधानीत हा स्फोट घडलाय, त्याच्याकडे गंभीरतेनं पाहणं गरजेचं आहे. नेमकं आतापर्यंत जी माहिती मी सारखी सारखी तपासतोय त्यात कुठेही हे स्पष्ट होत नाहीये, हे सांगितलं जात नाहीये. मात्र 1993च्या 12 मार्च 1993च्या मुंबई बॉम्बस्फोट, त्या स्फोट मालिकेपासून त्यानंतर रेल्वेमध्ये स्फोट झालेले, मालेगाव बॉम्बस्फोट झालेला, या प्रत्येक प्रकरणाचं मी स्वतः त्यावेळी रिपोर्टिंग केलंय. न्यायालयीन संपूर्ण सुनावणी होती, तिला मी स्वतः होतो. त्यामुळे या सर्व प्रकरणांचं एक पत्रकार म्हणून एक प्रकारे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार राहिलेलो आहे, त्या त्या ठिकाणी गेलेलो आहे. त्यामुळे आजच्या दिल्लीतील लाल किल्ल्याजवळच्या स्फोटाची तीव्रता ही खूपच भीषण आहे, एवढं तुम्हाला आजवरच्या अनुभवातून सांगू शकतो. एक वेगवेगळा म्हणजे अमित शहानी जी बातमी दिली आहे त्यानुसार ही जी कार i10 car जी होती ती i10 car सिग्नलकडे येतानाच हा स्फोट झाला. चालती कार होती. वेगवेगळी माहिती समोर येते आहे, त्यावर आपण बोलूच. मात्र त्याआधी एक नजर ज्या जप्तीविषयी मी बोललो, ज्या स्फोटकांविषयी मी बोललो, तिची सुद्धा आपण माहिती घेणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, दिल्लीतील स्फोट का गंभीर, कारण देशाची राजधानी आहे. लाल किल्ला एक प्रकारे दिल्लीचं नाक, त्याच्याजवळ हा स्फोट झालाय. केवळ सुदैव असं, हा सुदैव शब्द अशा घटनेच्या वेळी मी वापरतो आहे, कारण i20, माफ करा मगाशी i10 माझ्या तोंडी आलं असेल तर i20 कारच्या मागील बाजूला हा जो स्फोट झाला, इतका भीषण स्फोट, केवळ सुदैव हे शब्द का तोंडी आले एवढ्या या अशा भीषण घटनेच्या वेळी सुद्धा, कारण लाल किल्ला सोमवारी पर्यटकांसाठी बंद असतो, त्यामुळे नाहीतर ऐन गर्दीच्या वेळी हा जो स्फोट झाला त्याची भीषणता अधिकच वाढू शकली असती. अर्थात पुन्हा लक्षात ठेवा, स्फोट जिथे झाला ते रेड फोर्ट मेट्रो स्टेशनचा गेट क्रमांक 1च्या जवळ. जी वेळ दिल्लीच्या पोलीस आयुक्तांनी दिलेली आहे 6:52 वेळ त्यांनी सांगितलेली आहे, त्यावेळी हा स्फोट झाला आहे. आता जी माहिती मिळते त्या माहितीविषयी आपण बोलूच, मात्र गेले काही दिवस दहशतवादी कारवाईच्या संदर्भात जी कारवाई सुरू आहे त्याविषयी सुद्धा बोलणं गरजेचं आहे, त्याविषयी सुद्धा आपण बोलणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, फरीदाबाद ज्याचा उल्लेख मी मगाशी केला, दिल्लीपासून अवघ्या 30-40 किलोमीटरवर असेल, फार अंतर नाहीच, म्हणजे अगदी काही मिनिटात पोहोचू शकतो अशी जागा. का मी फरीदाबादचं नाव घेतोय? लक्षात ठेवा की फरीदाबादच्या धौज येथील अल फलाह तिथे युनिव्हर्सिटी आहे, तिथं MBBS तिकडे एक डॉक्टर म्हणजे विद्यार्थी डॉक्टर मुजम्मिल मोहम्मद, माफ करा, मुजम्मिल अहमद गनी उर्फ मुसेब याला ताब्यात घेण्यात, याला अटक करण्यात आली. तेव्हा काय लक्षात आलं? लक्षात ठेवा, 30 ऑक्टोबरला जम्मू आणि काश्मीर पोलीस आणि फरीदाबाद पोलीस यांच्या संयुक्त पथकानं अल फलाह युनिव्हर्सिटीतून या प्रशिक्षणार्थी डॉक्टर मुजम्मिल अहमद गनी उर्फ मुसेबला अटक केली. कशी अटक झाली की त्यांना अशी माहिती मिळाली की त्याच्या लॉकरमध्ये AK-47 rifle, तुम्हाला सांगायला नको, ही काय तशी उपलब्ध असं कुठेही मिळेल अशा प्रकारचे शस्त्र नाहीये. त्यानंतर पुढे तपास झाला, जेव्हा पोलिसांनी या प्रकरणाची अधिक खोलात जाऊन तपास सुरू केला, चौकशी केली, त्यानंतर आणखी धक्कादायक माहिती पुढे आली आणि त्यातून रविवारी आणि आज सोमवारी स्फोटक आणि इतर शस्त्र जप्त करण्यात आली. जी माहिती पोलिसांना मिळालेली की जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवत उल हिंद या दोन दहशतवादी संघटना, ज्या पाकिस्तान पुरस्कृत संघटना, या एकत्रितपणे देशात दहशत निर्माण करण्याचा कट रचत होत्या अशी माहिती. हे सर्व लक्षपूर्वक ऐका, कारण जर दिल्लीतला स्फोट हा दहशतवादी घातपात निघाला तर ही माहिती खूपच महत्वाची ठरणार आहे. त्यामुळे हे सर्व लक्षपूर्वक ऐका जे आतापर्यंत पोलिसांकडून माध्यमांना सांगण्यात आलेलं आहे. महत्वाचं आहे, नाही तर तुम्हाला वाटेल दिल्लीतला स्फोट आणि मी फरीदाबाद, जम्मू काश्मीर हे काय सांगत बसलोय. फरीदाबाद दिल्लीपासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर, अवघ्या 30-40 किलोमीटरवर आहे हरियाणात, हे लक्षात ठेवा. आणि आता जी माहिती मिळालेली आहे की दिल्लीतल्या स्फोटात वापरली जी कार ज्यात स्फोट झाला i20, तिच्या नंबर प्लेटवर हरियाणाचा नंबर प्लेट होती असंही काही माध्यमांमध्ये पुढे आलेलं आहे. तर फरीदाबादच्या धौज हा जो भाग आहे तिथं अल-फला युनिव्हर्सिटी, या डॉक्टर मुजम्मिल अहमद गनी उर्फ मुसेबला जेव्हा अटक करण्यात आली तेव्हा 30 ऑक्टोबर रोजी आधी मुसेबला अटक झाली, म्हणजे आतापासून 10 दिवस आधी. 19 ऑक्टोबर 2025 ला काय झालेलं की जैश ए मोहम्मद ही जी पाक पुरस्कृत दहशतवादी संघटना आहे तिनं अनेक ठिकाणी पोस्टर लावले. पोलिसांनी त्या प्रकरणात जम्मू काश्मीर पोलिसांनी FIR नोंदवला आणि त्याच्या चौकशीत आढळलं की हा मुसेब जो फरीदाबादच्या युनिव्हर्सिटीत शिकतोय, डॉक्टर बनण्याचं शिक्षण घेतोय, त्याला अटक झाली. 30 ऑक्टोबरला त्याला न्यायालयानं 3 दिवसाचा ट्रान्झिट रिमांड दिला. त्या ट्रान्झिट रिमांडवर त्याला जम्मू काश्मीर पोलिसांनी ते घेऊन गेले. लक्षात काय आलं, त्यांनी पुन्हा 8 नोव्हेंबरला ते फरीदाबादला परतले त्याला घेऊन. मुसेब जिथं राहायचा त्यांनी कॅम्पसमध्ये चौकशी केल्याने धाडी घातल्या. रविवारी म्हणजे कालचा रविवार 9 नोव्हेंबर अल फला युनिव्हर्सिटी पासून फक्त 500 मीटर एका घरात त्यात 360 किलो अमोनियम नायट्रेट, इतर स्फोटक आणि शस्त्र सापडली. कुणाची होती? या मुसेबनेच ती भाड्याने घेतलेली. आता 360 किलो अमोनियम नायट्रेट हे स्फोटक असतं, हे सापडणं हे खूपच गंभीरच. अवघ्या 1200 ते 1500 रुपयात त्याने ही खोली भाड्याने घेतली. तेवढ्यात त्यांच्या लक्षात काय आलं, म्हणजे एकीकडे जम्मू काश्मीर पोलिसांचं पथक, त्या मुसेबची चौकशी, त्याचवेळी फरीदाबाद पोलिसांची सुद्धा त्यांना साथ होतीच. सोमवारी म्हणजे आज धौज पासून, म्हणजे जिथं ती युनिव्हर्सिटी, जिथं तो मेडिकलचं डॉक्टरकीचं शिक्षण घेत होता मुसेब, तिथून 4 किलोमीटर अंतरावर फतेहपूर तामा हे गाव आहे. तिथं आणखी एक खोली या मुसेबनं, विद्यार्थी लक्षात ठेवा, यानं भाड्याने घेतलेली. या दुसऱ्या खोलीत 2550 किलो स्फोटक अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आलं. त्यामुळे लक्षात घ्या, आतापर्यंत जी जप्ती झाली त्या जप्तीनुसार मुसेबकडे तब्बल 2910 किलो स्फोटक सापडली. आधी 360 किलो आणि आता जी सापडली ती ही आजची 2550 किलो अमोनियम नायट्रेट. एकूण 2910 किलो स्फोटक या मुसेबकडे सापडली. 1200-1500 रुपये भाड्याच्या खोल्या, ग्रामीण भाग, त्यात हरियाणातला फार काही त्याला खूपच स्वस्तात, मात्र तिथं एवढा मोठा स्फोटकांचा साठा सापडला. आता जास्त माहिती पोलीस देत आहेत का? पोलिसांचं म्हणणं असं की थांबा जरा, अजून जास्त काही सांगता येत नाही आम्हाला. आता हा मुद्दा का सांगतोय मी? त्याचं कारण असं आहे की अद्याप जरी स्पष्ट झालेलं नसलं ते दिल्लीतील स्फोट कसला आहे याची NIA पुन्हा NSG सर्वच तपासणी करतात आहे या स्फोटाची. अमित शाह केंद्रीय गृहमंत्री स्वतः त्याची माहिती घेतात आहे. मात्र या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर आता शेवटी त्याची भीषणता लक्षात जर घेतली तर तो दहशतवादी घातपात असण्याची शक्यता नाकारता येत नाही, हे सुद्धा इथं सांगितलं जात आहे, हे लक्षात घ्या. कारण तेवढी भीषणता ही कोणत्या कारमध्ये जर अगदी ती गॅसवर चालणारी कार असेल, CNG वर, तरी सुद्धा एवढी भीषणता असू शकते का याबद्दल शंका व्यक्त करण्यात येते. सातत्याने जी माहिती मिळते, पोलिसांचा तपास, NSGचा तपास, त्याचबरोबर इतर सर्व यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत. परंतु आता या स्फोटाला जवळपास 3 तास होत आलेले आहेत, 3-4 तास. लवकरच स्पष्ट होईलच, अधिकृत सांगितलं जाईलच. मात्र जर हा घातपाताचा प्रकार असेल तर खूपच जास्त त्याची गंभीरता वाढते. का वाढते? केवळ यामुळे नाही की बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्याचं मतदान आहे, महत्वाचं आहेच ते, यामुळे सुद्धा वाढते की ज्यावेळी जम्मू काश्मीर पोलीस, ज्यावेळी हरियाणा पोलीस फरीदाबादमध्ये ही कारवाई करतात, एवढ्या मोठ्या प्रमाणावर स्फोटकांचा साठा सापडतो, जैश आणि दुसऱ्या संघटनेचा मोठा काहीतरी घातपाताचा कट असल्याचा एक संशय निर्माण होतो, नव्हे तशा प्रकारचे संकेत मिळतात या सर्व कारवाईतून. त्यावेळी जेवढ्या मोठ्या प्रमाणावर काळजी घेतली पाहिजे तेवढी काळजी घेतली जात आहे का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीतील स्फोटाची माहिती मिळताच राज्यातील सर्व सुरक्षा यंत्रणांची एक हाय लेव्हल मीटिंग घेऊन आपल्या राज्यात, देशभरात आहे, सगळीकडेच मुख्य महानगर आपली मुंबई, इतर महानगर आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात एक प्रकारचा रेड अलर्टच जारी केलेला आहे. मात्र शेजारच्या हरियाणात काही किलोमीटर अंतरावरील देशाच्या राजधानीपासून फरीदाबादमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर हजारो किलो स्फोटक अमोनियम नायट्रेट सापडत असताना, शस्त्र सापडत असताना आणखी जास्त काळजी घेणं अपेक्षित नव्हतं का? जर फक्त अपघात असेल, गॅसचा स्फोट असेल तर भाग वेगळा, तीव्रता लक्षात घेता आतापर्यंतच्या अनुभवांच्या आधारे तसं वाटत नाही, हेही आहे. आणि ही कार कुठून आली, कशी आली, हरियाणाच्या नंबर प्लेटची कार, कार चालवणारा, या सर्वांच्या चौकशीतून आणि सर्वात महत्वाचं फॉरेन्सिक तपासणीनंतर उघड होईल आणि जाहीर केलं जाईल की घातपाती स्फोट दहशतवाद्यांचा घातपात आहे की नाही. मात्र आपला देश म्हणजे आता गेल्या काही दिवसातलं जर तुम्हाला सांगितलं तर ज्या पद्धतीनं दिल्लीत सुद्धा स्फोटांनी हादरणारी ठरली, त्यानंतर म्हणजे एक थोडक्यात मी तुमच्यासमोर मांडतो की कशा पद्धतीने दिल्ली स्फोटांनी हादरली आहे गेल्या 20 वर्षात, ते लक्षात घ्या. 1997 लाजपत नगरमध्ये स्फोट, 13 जणांचा मृत्यू, 30हून अधिक जखमी. 1999 माफ करा 1998 करोल बाग मार्केट भागात स्फोट, 17हून अधिक मृत्यू. 2001 संसद भवनावर हल्ला, त्यावेळी स्फोट आणि गोळीबार सुद्धा झालेला, सुरक्षा कर्मचाऱ्यांसह 9 जणांचा मृत्यू. 2005 मध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले होते, सरोजिनी नगर, पहाडगंज, गोविंदपुरी. 29 ऑक्टोबरला 3 स्फोट हे 60हून अधिक मृत्यू, 200हून अधिक जखमी झालेले. 2008 पुन्हा दिल्लीत साखळी स्फोट झाले. 13 September 2008 Connaught Place, Karol Bagh, India Gate, Barakhamba रोडसह 5 ठिकाणी स्फोट, 26 जणांचा मृत्यू, 100हून अधिक जखमी.
2008 मेहरोली स्फोट 27 सप्टेंबरला झालेला, दोघांचा मृत्यू. 2011 दिल्ली उच्च न्यायालयात स्फोट 7 सप्टेंबर 2011ला झालेला, गेट क्रमांक 5 जवळ 15 मृत्यू, 70 पेक्षा जास्त जखमी. 2021 इस्रायली दूतावासाजवळ किरकोळ स्फोट झालेला 29 जानेवारी 2021ला, फार काही गंभीर नुकसान झालं नव्हतं त्यात. आणि आता दिल्लीत 10 नोव्हेंबर 2025 लाल किल्ल्याजवळ मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ हा भीषण स्फोट झालेला आहे. हा नेमका आधी जे स्फोट झाले तसे गंभीर घातपाती दहशतवादी स्फोट आहे की आणखी काय ते अद्याप अधिकृत जाहीर करण्यात आलेलं नाही आहे. परंतु दिल्ली सारख्या ठिकाणी ज्या पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे ती आणखी जास्त वाढवली पाहिजे हे मात्र यातून स्पष्ट दिसतंय. विशेषतः याआधी पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला त्यावेळी गुप्तचर यंत्रणांचं अपयश उघड झाल्याची टीका झाली होती. आता सुद्धा अनेकांचं मत असंच आहे की जर हा घातपाती स्फोट असेल तर एकंदरीतच आपलं इंटेलिजन्स नेटवर्क, जे गुप्तचर यंत्रणा असते त्यांच्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह लागू शकतंय. तसंच एकंदरीतच सुरक्षा व्यवस्थेचा संपूर्ण आढावाच घेण्याची वेळ आली आहे का हा प्रश्न सुद्धा यामुळे निर्माण होतोय. Muktpeethवर आता जी माहिती उपलब्ध होती त्यानुसार हे आपण मांडणी केलेली आहे. आज Muktpeethच्या या व्हिडिओत इथंच थांबतो. जसजशी या प्रकरणाची आणखी काही माहिती येईल ती घेऊन आपण पुन्हा एकदा मंगळवारी या विषयावर पुन्हा बोलू. तोपर्यंत Muktpeethच्या या व्हिडिओत इथेच थांबतो. तुम्ही सुद्धा सावध राहा, काळजी घ्या, कारण एक लक्षात घ्या, दहशतवादी कुणाचे कोण नसतात. दहशतवादी कुणालाही वाटलं असं तरी सुद्धा आपले कधीच नसतात. दहशतवादी घातपात कधीही कुठेही कसाही करू शकतात. जर अपघात असेल तरी सुद्धा त्या अपघातामागे सुद्धा कुठेतरी निष्काळजीपणा कारणीभूत असेल, गॅस लिकेज असेल किंवा आणखी काय. अर्थात ती भीषणता पाहता हा गॅसचा स्फोट वाटत नाहीये असंच सातत्यानं सांगितलं जात आहे. त्यामुळे आपण काळजी घेऊया. आपण सुद्धा सुरक्षा यंत्रणांसोबत दहशतवाद्यांशी आपल्या सतर्कतेतून लढूया, तीच आजची गरज आहे. आज Muktpeethच्या या व्हिडिओत इथंच थांबतो. जाता आता एवढंच सांगेन की तुमच्याकडे सुद्धा काही वेगळी माहिती असेल तर नक्कीच पोलिसांना कळवा. आपलं सहकार्य सुद्धा खूपच मोलाचं असतं, जेवढं गुप्तचर यंत्रणा, सुरक्षा यंत्रणा यांचं. धन्यवाद.